मित्रांनो, उद्या पेडगावचं हिंदकेसरी मैदान पार पडते ओपनचं आणि परवा आदतचं पार पडणार आणि या ओपनच्या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्याचे चालू आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक आणखी कोणत्या गटामध्ये पाहणार? तर मित्रांनो, पन्नासपर्यंत गट काढून झाले आहेत आणि या गटा गटामध्ये मथुरची एक सुद्धा चिठ्ठी निघाली. मथुर पन्नासच्या पुढेच पळताना पाहायला मिळेल. पण मित्रांनो, मथुरच्या दावणीचा छोटा मथुर हा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक दहावरती. मित्रांनो, छोटा मथुरचा पायरा आहे छत्रपती संभाजीनगरचाच सोन्या आणि म मथुरचा पायरा आहे छत्रपती संभाजीनगरचाच राजा. तर मित्रांनो, छोटा मथुर आणि सोन्या आपल्याला गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक दहावरती म्हणजेच पब्लिकने गाडी लागलेली. तर या गटासाठी, मैदानासाठी छोटा मथुर आणि सोन्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, मथुरची अजून सुद्धा चिठ्ठी निघाली नाही. जर चिठ्ठी निघाली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन. तर साथ भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.